मेष राशी. करिअरबाबत कोणाकडूनही जास्त सल्ला घेऊ नका. तुम्ही तुमच्या प्रियकरासह चांगला वेळ घालवू शकाल. तुम्ही सर्व कामे वेळेवर पूर्ण कराल. विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले निकाल मिळतील. तुमचा राग नियंत्रित करा आणि शांततेने काम करा. वृषभ राशी. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. व्यवसायात काही नवीन योजना बनवू शकता. प्रेमसंबंधाबाबत काही अडचणी येतील. आधी केलेल्या मेहनतीचे आज चांगले फळ मिळेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाची चिंता असेल. मिथुन राशी. तुमचा दिवस खूप शुभ राहणार आहे. तुम्ही तुमचे कामाचे ध्येय सहज साध्य कराल. बांधकामाच्या कामात प्रगती होईल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत गंभीर विषयांवर चर्चा कराल. सरकारी कामातून तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. कर्क राशी. व्यवसायात तुमची कामगिरी उत्तम राहील. मोठ्या भावंडांसोबत तुमच्या वागण्यात कटुता येऊ शकते. तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. मित्रांवरील तुमचा विश्वास कमी होऊ शकतो. तुमच्या चांगल्या वर्तनाचे कौतुक केले जाईल. सिंह राशी. तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. बाहेरच्या लोकांवर वेळ वाया घालवू नका. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकाल. तुमच्या मुलाच्या आरोग्याबद्दल काळजी वाटेल. कन्या राशी. तुमची दैनंदिन दिनचर्या चांगली राहणार नाही. व्यवसायात आर्थिक नुकसान होईल. तुम्ही घरी एखाद्या शुभ कार्यक्रमाचे नियोजन करू शकता. काही कारणास्तव तुमचा मूड खराब होऊ शकतो. नवीन लोकांशी मैत्री करणे टाळावे. तूळ राशी. तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास उंच ठेवा. दुपारनंतर तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुमच्या मुलाच्या प्रगतीने तुम्ही आनंदी असाल. जबाबदार लोकांकडून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. व्यस्त असूनही तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी वेळ काढाल. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी भावनिकतेने निर्णय घेऊ नका. तुम्ही वेळेचा सर्वोत्तम वापर करू शकाल. संध्याकाळी बाहेर जेवायला जाऊ शकता. प्रेम प्रकरणात जवळीकता वाढेल. नोकरीसाठी मुलाखत देत असाल तर यश मिळेल. धनुराशी. तुमच्यात खूप सकारात्मक ऊर्जा असेल. तुमच्या ध्येयांवर पूर्ण लक्ष केंद्रित करा. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. तुमचे विरोधक तुमची टीका करू शकतात. तुमच्या मनात एक अज्ञात भीती निर्माण होऊ शकते.
मकर राशी. ऑफिसमध्ये लोक तुमच्या कामावर टीका करतील. कामाच्या ठिकाणी मोठे बदल करणे टाळावे. दुपारपूर्वी आवश्यक कामे पूर्ण करा. मालमत्ता खरेदी विक्रीतून तुम्हाला पैसे मिळतील. वैवाहिक संबंधामधील तणाव दूर होईल. कुंभ राशी. तुमचा जोडीदार तुमची चांगली काळजी घेईल. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खुश असतील. सरकारी बाबींमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही सामाजिक कार्यात लक्ष केंद्रित कराल. विद्यार्थी अभ्यासात उत्तम कामगिरी करतील. मीन राशी. आज तुमच्या कामगिरीवर तुम्ही असमाधानी असाल. नवीन अडचणींसाठी तुम्ही तयार असले पाहिजे. कोणत्याही गोष्टींवर लगेच प्रतिक्रिया देणे टाळावे. नवीन संधी तुम्हाला मिळू शकतात. व्यसनांपासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करा.